बरं का, कुठल्याही वादळी काळाला जर खरखुरं समजून घ्यायचं असेल तर एक सोपी युक्ती आहे. त्या काळातल्या कथांमध्ये डोकावून पाहायचं, त्या काळातलं साहित्य वाचायचं.
आणि म्हणूनच आज आपण नेमकं हेच करणार आहोत. आपण 1920 ते 1960 या काळातल्या मराठी साहित्याच्या जगात डोकावणार आहोत आणि पाहणार आहोत की कसं कसं हे साहित्य भारताच्या इतिहासातल्या एका सगळ्यात मोठ्या, सगळ्यात उलथापालथीच्या काळाचा अगदी हुबेहूब आरसा बनलं.
आणि हा काळ म्हणजे काही साधासुद्धा नव्हता. म्हणजे फक्त काही वर्ष उलटून गेली असं अजिबात नाही. हे तर बदलाचं एक असं पर्व होतं जिथे इतिहास आणि कला अक्षरशः एकमेकांना भिडले होते.
चला तर मग सगळ्यात आधी त्या राजकीय वादळावर नजर टाकूया. अशा काही घटना घडल्या ज्यांच्या भवऱ्यात सापडून आपला देश आणि देशातल्या लोकांची मानसिकता सगळंच कसं ढवळून निघालं.
हा तोच काळ होता जेव्हा स्वातंत्र्याचा लढा अगदी शिगेला पोहोचला होता. मिठाच्या सत्याग्रहापासून ते चलेजाव आंदोलनापर्यंत प्रत्येक एक क्षण महत्वाचा ठरत होता. पण स्वातंत्र्य मिळालं हो, पण त्याचसोबत आली ती फाळणीची एक कधीही न भरणारी भळभळती जखम. आणि जणू काही हे कमी होतं म्हणून त्यानंतर गांधीजींच्या हत्येचा तो प्रचंड धक्का, ज्याने अख्ख्या देशाला मुळापासून हादरवून टाकलं.
आता गंमत बघा, या सगळ्या राजकीय घडामोडी काही फक्त दिल्लीत किंवा सत्तेच्या वर्तुळातच घडत नव्हत्या. नाही, त्याचं लोण थेट समाजात पसरलं आणि त्याचा थेट परिणाम झाला तो त्या काळातल्या साहित्यावर.
आणि याच राजकीय गदारोळात तीन मोठ्या शक्तिशाली विचारसरणी समोर आल्या. त्या एकमेकांशी स्पर्धा करत होत्या आणि प्रत्येकीकडे भारताच्या भविष्यासाठी एक वेगळाच आराखडा होता, एक वेगळंच विजन होतं.
यातला पहिला होता गांधीवाद. त्यांनी अहिंसेचा मार्ग दाखवला. सविनय कायदेभंग, साक्षरतेचा प्रसार, खेड्यांची स्वावलंबनं अशा रचनात्मक कार्यक्रमातून समाज बदलण्याचा एक मार्ग सुचवला. त्याचवेळी पश्चिमेकडून आला मार्क्सवाद. त्याचा दृष्टिकोन अगदी वेगळा होता. मार्क्सवादाचं म्हणणं काय होतं, तर खरं स्वातंत्र्य तेव्हाच मिळेल जेव्हा समाजातली आर्थिक विषमता आणि हा जो शोषक शोषितांमधला संघर्ष आहे तो संपेल.
आणि मग तिसरा तितकाच शक्तिशाली दृष्टिकोन होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. त्यांचं लक्ष होतं सामाजिक स्वातंत्र्यावर. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या मंत्रावर चालत जातीय व्यवस्था मुळापासून उखडून टाकल्याशिवाय खरं स्वातंत्र्य अशक्य आहे, हा त्यांचा ठाम विचार होता. आता बघा, जातीय प्रश्नाकडे पाहण्याचा गांधीजींचा आणि आंबेडकरांचा दृष्टिकोन किती वेगळा होता. हे त्या काळातल्या वैचारिक संघर्षाचं एक उत्तम उदाहरण आहे. गांधीजी दलितांना हरिजन म्हणून हिंदू समाजाचाच एक भाग मानत होते आणि आतून सुधारणा करण्यावर त्यांचा भर होता. तर दुसरीकडे आंबेडकरांनी हरिजन हे संबोधनच नाकारलं. स्वाभिमान आणि संघटन यातून एक वेगळी सशक्त ओळख निर्माण करण्यावर आणि प्रस्थापित धर्मचौकट नाकारण्यावर त्यांचा आग्रह होता.
तर ही जी सगळी वादळं होती, राजकीय उलथापदट, विचारांची ही लढाई, या सगळ्या लाटा थेट साहित्य विश्वाच्या किनाऱ्यावर येऊन आदळल्या आणि त्यातून एक मूलभूत वाद सुरू झाला. कलेचा नेमका उद्देश काय आहे?
हा प्रश्न साधासुद्धा नव्हता.
या एका प्रश्नाने संपूर्ण साहित्यिक विश्वाला दोन गटांमध्ये अक्षरशः विभागून टाकलं. कला कशासाठी? मनोरंजनासाठी की सामाजिक बदलासाठी?
एका बाजूला होते कलावादी. त्यांचं म्हणणं होतं की साहित्याचा मुख्य उद्देश हा सौंदर्य, आनंद आणि मनोरंजन आहे. कला ही व्यक्तिवादी असावी. तर दुसऱ्या बाजूला होते जीवनवादी. गांधी, मार्क्स, आंबेडकरांच्या विचारांनी प्रभावित झालेल्या या गटाचं म्हणणं होतं की नाही, साहित्याचा एक सामाजिक उद्देश असलाच पाहिजे. त्याने वास्तव दाखवलं पाहिजे आणि बदलासाठी लोकांना प्रेरणा दिली पाहिजे. कलेने समाजाची सेवा केली पाहिजे.
आणि हे सगळं सुरू असतानाच समाजही बदलत होता. दुसऱ्या महायुद्धाने एक प्रकारची निराशा आणि विखंडित भावना आणली होती. शहरं वाढत होती, कामगार वर्ग मोठा होत होता. शिक्षण आता फक्त उच्चभ्रू लोकांपुरतं मर्यादित राहिलं नव्हतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पहिल्यांदाच बहुजन समाजातले लेखक पुढे आले आणि त्यांनी स्वतःच्या कथा स्वतःच्या शब्दात सांगायला सुरुवात केली. आणि यामुळे झालं काय, तर साहित्य निर्मितीवरची जी काही पारंपरिक मक्तेदारी होती ती मोडीत निघाली.
या सगळ्या घुसळणीतून, या मंथनातून जन्म झाला नवसाहित्याचा. ही एक आधुनिकतावादी लाट होती. सार्त्र आणि काम्यूसारख्या पाश्चात्य विचारवंतांचा प्रभाव होता. यातल्या लेखकांनी आयुष्यातली निरर्थकता, एकटेपणा आणि गुंतागुंत यावर लिहायला सुरुवात केली. हा मराठी साहित्यातला एक खूप मोठा, एक खूप महत्त्वाचा बदल होता.
तर मग या सगळ्याचा परिणाम काय झाला? महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की हा जो संघर्षाचा आणि चर्चेचा काळ होता तो तिथेच संपला नाही. उलट त्याने मराठी साहित्याच्या पटलावर काही कायमस्वरूपी, कधीही न पुसले जाणारे बदल घडवून आणले.
आणि हा वारसा काय होता? तर बघा, डॉक्टर आंबेडकरांच्या चळवळीतून थेट दलित साहित्याचा एक मोठा सशक्त प्रवाह उभा राहिला. शतकानुशतकांचं शोषण पहिल्यांदाच साहित्यातून बोलू लागलं. मग गांधीजींच्या खेड्याकडे चला या आवाहनातून प्रेरणा घेऊन ग्रामीण साहित्य जन्माला आलं, ज्यात खेड्याकाड्यातलं खरंखुरं आयुष्य दिसू लागलं. आणि इतकंच नाही तर फ्रॉइडचं मानसशास्त्र, भाषाविज्ञान यासारख्या नवीन ज्ञानशाखांमुळे लेखकांना त्यांच्या पात्रांच्या मनात खोलवर डोकावण्याची, भाषेची चिरफाड करण्याची नवी साधनं मिळाली.
आणि हे सगळं आपल्याला पुन्हा आपल्या पहिल्या मुद्द्यावर आणून ठेवतं की साहित्य हे नेहमीच आपल्या काळाचा आरसा असतं. ते त्या काळाचं प्रतिबिंब दाखवतं. आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. आपलं आजचं साहित्य, आपली आजची कला आपल्या काळातल्या चिंता आणि आशा आकांक्षांना कसं प्रतिबिंबित करतंय?